सातपूर येथील गुलमोहराचे झाड पडले असता त्या झाडाखाली दोन इसम झाडांच्या फांद्याखाली सापडून गंभीर जखमी झाले असून नागरिकांनी ॲम्ब्युलन्सला फोन करून सुद्धा ॲम्ब्युलन्स येऊ शकली नाही. नागरिकांनी शेवटी एका मालवाहतूक पिकअप गाडीमध्ये त्यांना टाकून हॉस्पिटलला हलवण्यात आले. एकाची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. वेळेवर ॲम्ब्युलन्स न आल्याने एका इसमाची प्रकृती गंभीर असल्याचे कळते. आपत्ती व्यवस्थापनाने असे अनेक गुलमोहराचे झाड आपत्ती व्यवस्थापनाने असे अनेक गुलमोहराचे झाड असून त्यापासून धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे ती झाडे महापालिकेने काढून टाकावी किंवा त्यांच्या फांद्या कट करण्यात यावे, जेणेकरून असे अपघात होऊन कोणाचा जीव जाणार नाही, अशी नागरिकांची मागणी आहे. सतत हवा व पावसामुळे अनेक झाडे पडत असून तरी देखील प्रशासन याची काहीच दखल घेत नाही.
नाही, मी तिकडनं येत होतो. पोरं दोन इकडनं जात होते, त्यांच्यावरती हा झाला आलेला.
काय पडलं नेमकं ते?
हे झाड. दोन पोरं होते ते.
काय जास्त लागलंय का?
हो, डोक्या वगैरेला मार लागले का, त्यांचं पूर्ण रक्त सांडलेलं आहे.
त्यांना कुठे नेलं? हॉस्पिटलला नेलं का?
हॉस्पिटलला नेलं असेल, मी तर फायर ब्रिगेड बोलवायला गेलो. फायर ब्रिगेड बोलून आलो.